सर्वप्रथम आज या ठिकाणी आलेले सर्व पत्रकार मित्रांचा मी मनापासून धन्यवाद मानतो की आमच्या एका बोलवण्यावर आपण या ठिकाणी सर्वजण जास्तीत जास्तच्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वप्रथम मी आपले धन्यवाद मानतो. आमच्या शिवसेना पक्षाचे माननीय आमदार दक्षिणचे आनंद पाटील बोंढारकर साहेब यांचा वाढदिवस येत्या 1 तारखेला आहे. या 1 तारखेला विविध दक्षिण मतदारसंघामध्ये नव्हे तर नांदेड जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी शिवसेनातर्फे, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांतर्फे, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांतर्फे विविध उपक्रम घेण्यात येणार आहेत. त्याची पूर्ण सविस्तर माहिती आमचे नांदेड जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख विनय पाटील गिरडे, जिल्हाप्रमुख उमेशजी मुंडे, महानगर प्रमुख अशोकजी उमरेकर, आमचे बाळू पाटील ब्राह्मणवाडेकर व आमचे तालुका प्रमुख अशोकजी मोरे व महिला जिल्हा प्रमुख आमच्या गीताताई पुरोहित व सर्व पदाधिकारी हे आपल्याला या ठिकाणी सविस्तर जे जे 1 तारखेला व 1 तारखेपासून 5 तारखेपर्यंत जे जे विविध कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत त्याची सविस्तर माहिती देण्यासाठी मी जिल्हा प्रमुख विनय पाटील गिरडे साहेब यांना विनंती करतो की आपण सविस्तर.
पत्रकार बांधवाचं अतिशय केवळ काल सांगितलं, सर्वजण या ठिकाणी पोहोच चालू असताना सुद्धा आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल आपण सर्वांचे मी स्वागत करतो. येत्या 1 तारखेला नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार आदरणीय आनंदरावजी तिडके बोंढारकर यांच्या वाढदिवसानिमित्त आपण भव्य असे कार्यक्रम नांदेड दक्षिण भागामध्ये आयोजित केलेले आहेत आणि या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून आदरणीय शिवसेनेचे उपनेते, मंत्री, विधान परिषदचे गटनेते आदरणीय हेमंतभाऊ पाटील राहणार आहेत. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी मुख्यमंत्री श्री अशोकरावजी चव्हाण साहेब या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत आणि कार्यक्रमाची प्रमुख उपस्थितीला आदरणीय आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. 1 तारखेला मातोश्री मंगल कार्यालय येथे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या ठिकाणी सकाळी 10:30 वाजता परमपूज्य ढोक महाराज यांचा भव्य कीर्तन सोहळा त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि भव्य कीर्तन सोहळा त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि कीर्तन सोहळ्यासोबतच आपण त्या ठिकाणी एक मोठं आरोग्य शिबिर आपण त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. मतदारसंघातील व इतरही भागातील लोकांना एक चांगलं आरोग्य शिबिर, त्यामध्ये सर्व रोग तपासणी त्या ठिकाणी होणार आहे. तसेच त्या ठिकाणी शहर प्रमुख सिडको श्री सुहास खराणे यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना परीक्षाचे पॅडचे वाटप होणार आहे. त्या ठिकाणी अमोलसिंग साबळे यांच्यातर्फे 2100 झाडं लावण्याचा त्या दिवशी संकल्प त्यांनी केलेला आहे, त्या दिवशी लावण्याचा. आणि त्या दिवशीचा जो मुख्य कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला नांदेड जिल्ह्यातील सर्वच प्रमुख उपस्थिती राहणार आहे. त्यामध्ये माननीय खासदार अजितजी गोपछडे साहेब, शिवसेना उपनेते आनंदरावजी जाधव साहेब.
आमदार आनंदरावजी बोंढारकर यांचा वाढदिवस विविध कार्यक्रमांनी साजरा होणार आहे. आज पत्रकार परिषद घेण्यात आली, काय सांगाल?
येत्या 1 तारखेला नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार आदरणीय श्री आनंदरावजी तिडके बोंढारकर यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम मातोश्री मंगल कार्यालय या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमाला आशीर्वादरूपी उपस्थिती संत बाबा बलविंदर सिंगजी महाराज, संत जगदीशजी महाराज, संत समगिरी महाराज, संत श्री गुरुदासजी त्यागी महाराज, साईनाथ महाराज वसमतकर, तसेच संत मच्छिंद्र महाराज, सत्तू महाराज, श्री रावसाहेब महाराज या सर्व प्रमुख संतांची या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. तसंच या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून माननीय आमदार हेमंतभाऊ पाटील, शिवसेनेचे उपनेते, मंत्री, विधान परिषदेचे गटनेते, तसेच कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून सन्माननीय माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब, कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून नांदेड जिल्ह्याचे आमदार माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तसेच नांदेड जिल्ह्यातील खासदार आदरणीय गोपछडे साहेब, शिवसेनेचे उपनेते आनंदरावजी जाधव, आमदार बालाजीरावजी कल्याणकर, आमदार बाबुरावजी कोहळीकर, राजश्रीताई हेमंत पाटील, तसेच संजयजी कोडगे साहेब, विशेष पोलीस महानिरीक्षक उमाप साहेब, तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय CO madam, तसेच महापालिकेचे आयुक्त व इतरही मान्यवर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणार आहेत. या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त परमपूज्य ढोक महाराज यांचं भव्य कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसेच त्या ठिकाणी आरोग्य शिबिर सुद्धा त्या मातोश्री मंगल कार्यालय या ठिकाणी त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. तसेच त्या ठिकाणी बरेचसे साहित्य वाटपाचे सुद्धा काही कार्यक्रम, शालेय साहित्य वाटपाचे, काही 1500, 2000, 2100 झाड लावण्याचे कार्यक्रम त्या दिवशी होणार आहे. आणि त्या दिवशीचा तो कार्यक्रम झाल्यानंतर मतदारसंघामध्ये त्या दिवशी 1 तारखेला कुठलाही कार्यक्रम ठेवलेला नाही. 1 तारखेचा ढोक महाराजांचा कीर्तनाचा कार्यक्रम असल्यामुळं 2 तारखेपासून ते पुढचे 8 दिवस मतदारसंघामधील सर्व ग्रामीण भागामध्ये, सिडको हडको किंवा शहरातील सर्व भागामध्ये आमदार साहेबांचे विविध कार्यक्रम आहेत. त्याच्यामध्ये शालेय साहित्य वाटपाचे कार्यक्रम असतील, काही ठिकाणी आरोग्य शिबिर आहेत, काही ठिकाणी झाडं लावण्याचे, पावसाळा असल्यामुळं झाडं लावण्याचे सुद्धा कार्यक्रम आहेत आणि विविध विविध समाज उपयोगी कार्यक्रम आपण पुढील 8 ते 10 दिवसामध्ये या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे आजही प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आलेली आहे.